अनेक वर्ष कबड्डीचा थरार हुंकार ज्याने अमरवलीच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यात केलं, तो अमरवली संघाचा ढाण्या वाघ पुन्हा एकदा मैदानात दाखल झालाय.
जरा आपण थोडं बाजूला व्हा, जेणेकरून महिला मंडळाला सुद्धा या मॅचचा आनंद लुटता येईल.
कबड्डीचा मैदान म्हणजे राम मंदिर आणि बाबरी मशीद यातलं युद्ध आहे मित्रांनो. एक वेळ ते युद्ध संपलं, पण हे युद्ध लवकर संपणार नाही. त्यामुळे मी सुद्धा माझे शब्द जरा मागे घेतोय, मी थोडा वेळ थांबतोय. सामना शांत होऊ द्या, नंतर होऊन जाऊ द्या. विजय, मी विनंती करतोय आपण पुढचं समालोचन करायचं आहे, कारण मी जर पुन्हा सुरुवात केली तर पुन्हा तीच परिस्थिती निर्माण होईल. धन्यवाद.
आणि आकादेवी पांडापूर संघाचा खेळाडू बाद होतोय आणि कासू संघाकडून नाईन्टी नाईन नंबरची जर्सी परिधान करून हा खेळाडू डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात गडी टिपण्याचा प्रयत्न आणि आणि यशस्वी होतोय. सचिन रुपी वादल परततोय आपल्या येतोय. तीन नंबरची जर्सी परिधान करून हा पांडापूर संघाचा खेळाडू रुपेश डाके. जेवढ्या जवळ अमरवली आणि पवनपुत्र पालखार जेवढ्या लांब अंतरावरचे गाव आहेत तेवढेच अंतरावरचे गाव कासू आणि पांडापूर आहेत. तर पुन्हा एकदा आपण समालोचनाला आलात तर पुन्हा एकदा रंगत येईल. पुन्हा एकदा कासू संघाचा अकरा नंबरचा जर्सी परिधान करून हा खेळाडू आणि पुन्हा एकदा यापुढील आवाज ऐकाल. सूत्रसंचलनाचा झळकता अंगार रुपेश डाकी is online.
Hello, धन्यवाद. मित्रांनो, समालोचन करत असताना रसिकांना आनंद मिळेल हे मात्र मी नक्की सांगेन, कारण जिल्ह्यात कोणतीही जिल्हास्तरीय स्पर्धा असो चोवीस चोवीस तास मी समालोचन करतो, परंतु रसिक वर्ग मात्र खुश झाल्याशिवाय राहणार नाही. काल उरण तालुक्यात पैशांचा पाऊस पडला, प्रत्येक खेळाडूला पाच पाच हजार रुपयाचं पारितोषिक माझ्या माध्यमातून. अर्थातच मी आयोजकांना सूचना केल्या की खरोखर आपण खेळाडूंचा धन्यवाद करा. प्रत्येक बोनसला पाचशे शंभर रुपयाचं पारितोषिक काल के जी म्हात्रे सर असेल त्यांना आपण विचारू शकाल. तर बघूया पुन्हा एकदा मैदानाकडे मी घेऊन जातोय. सामना चालू आहे आकादेवी पांडापूर आणि या संघाचा बेताज मिळवून दिलं तोच या पेण तालुक्याचा भविष्य जय जयकार मैदानात पाहायला मिळेल. हा वेग आहे पेण तालुक्याचा, हा वेग आहे रायगड जिल्ह्याचा. मूर्ती लहान परंतु कीर्ती महान आहे. तुफानी दमाचा हा खेळाडू आहे. त्याला प्रतिउत्तर देणार बाळनंद कासू. अनेक वर्षाचा अनुभव ज्यांच्या पाठीशी असा आपणा संघ पाहायला मिळेल. बाळनंद कासू जिल्हास्तरीय स्पर्धेत धुमाकूळ घालणारा चकवा देतो आणि यशस्वी झाला. बाळनंद कासू म्हटला की पाहायला मिळेल तर पाहायला मिळेल आपणास मध्यरक्षक अलंकार, रेडरचा कर्दनकाल म्हणून अलंकारकडे पाहिला जातो. त्याला साथ देणार बाळनंद कासू संघाचा धगधगता अंगार अनिल तांडे. आणि पण ते फेरीचा आहे का सेमीफायनलला जाणार म्हणजे क्वार्टर. क्वार्टर म्हटले की भल्या भल्याना आनंद झाला. निर्व्यसनी सुद्धा आज नाईन्टी मारणार अशी परिस्थिती मैदानात आलेली आहे. आनंदाचा पाऊस, कारण सामना चालू होता अमर ओले आणि पालकर लाजवाब रसिकांची मनं आपण जिंकलेली आहात. हो हो, अनिल तांडेल उभा ठाकलाय आणि रोखला गेलाय वारू पांडापूर संघाकडून. सचिन पाटील आहे, आकादेवी पांडापूर संघाचा हा खेळाडू अनेक वर्ष मैदानात.
सेमीफायनलचा पहिला सामना ग्राउंड नंबर दोन वर होणारा सामना उदय बुर्डी वर्सेस पवनपुत्र पालखार. ग्राउंड नंबर दोन वर होणारा सामना उदय बुर्डी वर्सेस पवनपुत्र पालखार, पहिला पुकार.
पुन्हा एकदा चढाईसाठी निघाल जय जुईकर हा बादल. जबरदस्त वेग आहे मित्रांनो, बघा कौशल्य बघा या खेळाडूचं, पदलालित्य बघावं आणि बघतच राहावं. तुफानी वेग या मैदानामध्ये पाहायला मिळेल, परंतु काय कंट्रोल आहे हो बाळनंद कासू. छान बाळनंद कासू संघाकडे भरपूर वर्षाचा अनुभव आहे हो. ओ हो हो, हा सुद्धा नवीन हत्यार तयार झालाय बाळनंद कासू संघाकडे. नाव समजेल का? विशाल. माणसानं विशाल समुद्रासारखा असावं, ना भरतीचा माज ना भर ओटीची लाज. चढाईसाठी प्रमोद चोगले मैदानात. आकादेवी पांडापूर संघाचा अनेक वर्ष प्रतिनिधित्व केलेला हा खेळाडू आणि मात्र जबरदस्त शूट केलाय बाळनंद कासू संघाकडून आणि चढाईची धुरा बाळनंद कासू संघाचा घरचा साज अनिल तांडेल मैदानात ऑनलाईन. हा रायगडचा खेळाडू आहे, तुफानी दमाचा आणि शांत स्वभावाचा हा खेळाडू, पंचांनी दिलेला निर्णय मान्य करणारा हा खेळाडू आहे. रायगड जिल्हा प्रतिनिधित्व.
चला ग्राउंड नंबर दोन वर होणारा सामना दुसरा पुकार उदय बुर्डी वर्सेस पवनपुत्र पालखार. दोन्ही संघांनी लवकरात लवकर ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्यायचा आहे.
जय जुईकर. आपले प्रयत्न आज सफल होत नाही, काहीसी रणनीती बदलावी लागेल. आले शंभर गेले शंभर, कबड्डी वाले एकच नंबर. खरोखर हा रायगडचा रसिक वर्ग भरपूर दर्दी आहे मित्रांनो, चांगली साथ खेळाडूंना देत असते. खरोखर मला तरी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा वाटते. श्रीकांत पाटील सर, सामने चुरशीच व्हायला लागलेले आहेत. समीर लांगे सर, सचिन पाटील वर पूर्ण दारोमदार. पुढील होणारा सामना चार एक असा हा गुणफलक. तर असे जगावे छाताडावर, जबरदस्त मस्तकावर दस्तक देणारी ही चढाई. काय हनुमान उडी बघावं आणि बघतच राहावं. सह्याद्री चषक होणार आहे. रोख रक्कम सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपयाचं पारितोषिक असणार आहे. सर्वांनी ही स्पर्धा बघायला वसा वाशी वडाव येथे नक्की या. जिल्ह्यातील नामवंत संघ तुम्हाला पाहायला मिळतील. लाजवाब रसिकांची मन जिंकली जातील. सह्याद्री चषक. हो हो हो, आता मात्र जय जुईकर चमकला मैदानात. जयच्या पायात धुमचक्री वादळ आहे. चोगले रायगड जिल्ह्याचं शिवशाहीचं प्रतिनिधित्व केलेला असा हा खेळाडू चढाई करतोय. अनेक वर्ष रायगडच्या कबड्डीमध्ये आपला हुंकार, आपला दम टाकतोय मैदानात आणि हा सुद्धा शांत खेळाडू मैदानात आपल्याला पाहायला मिळेल. गुणफलक काय सांगतो? एकोणीस दोन. नाही नाही, जय जुईकर आपल्या संघाला जर यशाकडे न्यायचं असेल तर भट्ट्या फोडाव्या लागतील. मल्टिपल गुणांची आवश्यकता आहे आणि तुमच्यामध्ये ती धमक आहे. अलंकार सारखा कर्दन काळ समोर आहे, त्याला साथ देतोय किरण तांडे. उभा ठाकला अनिल. अनिल भल्या भल्यांना थांबवण्यात यश आलेलं आहे. आकादेवी पांडापूर मेहनत घ्यावी लागेल. अजून वेळ बाकी, अजून खेळ बाकी आहे. प्रमोद चोगले, आपण सुद्धा अनेक मैदान गाजवलेली आहात. डर से डरोगे तो डर जाओगे, डर को डराओगे तो ही जीत पाओगे. मेहनत इतनी खामोशी से करो कि सफलता शोर मचा दे. यूं जमीन पे बैठ के क्यों आसमान देखता है, अपने पंखों को खोल. ये जमाना सिर्फ उड़ान देखता है. जो जिंकणार तो बक्षिसास पात्र ठरणार, अर्थात सेमी फायनल मध्ये दाखल होणार. तर क्रीडांगण नंबर दोन वर
होलुकर तुमचा तुमची होलुकरला पाहिला हा कोणा गुरु होता.
सेमीफायनलची पहिली लढत क्रीडांगण नंबर एक वर चालू होते का दोन वर, आणि कुणाच्या मंदिरी जाणार हे पाहणं रंजक ठरेल. Service to man is service to God. निरोगी शरीरात सुदृढ मन वास्तव करत असत, त्याचप्रमाणे या मैदानात मात्र कमालीचा संघर्ष कोण करेल. आता मात्र निरागस शांतता मैदानात. चला क्रीडांगण नंबर दोन वर पवन पुत्र पालका पालकार विरुद्ध उदय बुर्डे, फायनल कॉल. जबरदस्त टिपलाय, मैदान जरा शांत झालेला दिसतोय, परंतु क्रीडांगण नंबर दोन वर सुद्धा एक जबरदस्त सामना होईल यातील मात्र शंका नाही. एकीकडे आवाज दिला जातोय, अंधार पडत चाललाय, आता दिवा पाहिजे. या महाराष्ट्राला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवा पाहिजे. आज घराघरामध्ये जिजाऊ आहे, मग महाराज जन्माला काय येत नाही. कारण आजची जिजाऊ टीव्ही समोर बसली ना, माझ्या नवऱ्याची बायको, चला हवा येऊ द्या, हे कार्यक्रम बघण्यात व्यस्त होते. शहाजी राजे जे एस डब्ल्यू कंपनीतून आपल्या घरी येत आहेत, स्वतःच्या हाताने जेवण घेत आहेत, तरी आमच्या जिजाईला पश्चाताप नाही. कसे घडणार हो महाराज? माझा मुलगा दहावीत नापास झाला त्याचं मला दुःख नाही, शेजारच्याचा कसा पास झाला याचं आम्हाला जास्त दुःख आहे. अशी परिस्थिती आता मात्र मैदानात आपल्याला पाहायला मिळेल, कारण जमाना बदलला. चला क्रीडांगण नंबर दोन वर पवन पुत्र पालकार उदय बुरुडी विनाविलंब या. परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा या महाराष्ट्राचा सन्मान करत, या मातीचा सन्मान करत या महिला भगिनी या स्पर्धेला उपस्थित राहिला, तुम्हाला मानवंदन आहे. कारण जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगात उद्धारी. हो हो, जबरदस्त चढाई जुई जय जुईकरची, थोडा मार लागलेला आहे.
चला ग्राउंड नंबर दोन वर होणारा सामना उदय बुर्डी वर्सेस पवनपुत्र पालखार. दोन्ही संघांनी लवकरात लवकर ग्राउंड नंबर दोन चा ताबा घ्यायचा आहे.
हजार सांगा कोणचा हजार हजार आहे तुम्हाला.
या
जुईकर ह्या आशेचा किरण मैदानात आहे. जर लोण पडला तर आघाडी घेऊ शकतोय आपण ताबडतोब, कारण इतिहास रचायला, कारण इतिहास बदलवण्याची ताकद असणाऱ्या आणि भूगोल सुद्धा बदलवण्याची धमक असणाऱ्या या रायगडच्या खेळाडूंना आपण सलाम ठोकतोय. आणि मात्र नक्कीच एक गुण मिळेल. निलेशला सुद्धा थांबवण्याची ताकद आहे. मध्यरक्षक, कोपरा रक्षक, गावा गावात भावा भावात झुंज आहे. विश्व विजयाचे गीत गरजू दे ओठी, उठ रे मराठ्या, पेटू दे रक्त मराठी. जबरदस्त क्षेत्ररक्षण. लोण्याचा बोजा पडेल किरण तांडेल मैदानात. वन प्लस टू लोण्याचा बोजा पडतो. काही मिनिटांचा खेळ बाकी. आता मात्र दे धडक फे धडक असा हा सामना. जय जुईकर वेग घेते मैदानात. आता वारंवार, आता मात्र पेन एक्सप्रेस रुळावर. हा वेग आहे पेन तालुक्याचा, तुफानी वेगाचा खेळाडू झंझावत. आणि काय म्हणावं या केली ना, हो, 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 हो. करिश्मा केलाय, असंभव जबरदस्त चढाई. तीन गुण साठी ऑनलाईन. हो हो, क्षेत्ररक्षण झालं तर टाळ्यांचा गजर होईल. समोर खेळ संघ आहे बाळनंद कासू. जय जुईकरचा करिश्मा पाहायला मिळेल. चुकीला माफी नसेल. आणि रेडर यशस्वी झाला, दोन गुण. मी म्हटलं चुकीला माफी नसेल. खेळाडूच्या बरोबर क्रीडांगण नंबर एक वर थांबा. मला वाटते पवनपुत्र पालकर. काही मिनिटांचा खेळ बाकी आहे, कारण महिला भगिनी सुद्धा इथे बसलेल्या आहेत, त्यांना सुद्धा सामना पाहू द्या. तीनच सामने बाकी असतील. पुढचा हा पुढचा समोर घेऊ शकतो.
चला बघूया काय होतोय हा सामना. अशा तऱ्हेने जवळ जवळ हा सामना आपल्या चोर खिशात टाकतोय बाळनंद कासू, बक्षिसास पात्र ठरतोय. अभिनंदन बाळनंद कासू संघ. जय जय करा, पण मैदानात थांबायचं.